कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की लवकरच भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये कांद्याबाबतीत होऊ घातलाय ऐतिहासिक महाकरार. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की लवकरच भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये कांद्याबाबतीत होणार आहे या ठिकाणी ऐतिहासिक महाकरार. आणि या महाकरारामुळे जर भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात प्रचंड तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात असा प्रश्न उद्भवतो की अखेर भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये कांद्याबाबतीत कोणता ऐतिहासिक महाकरार होणार आहे, याचा परिणाम भविष्यात कांद्याच्या बाजारावरती कशा पद्धतीनं होणार आहे आणि या ऐतिहासिक महाकरारामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव किती प्रमाणात वाढणार आहे. जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळं आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं मिळत राहतो, परंतु दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि म्हणूनच कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल या ठिकाणी एकदा ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की लवकरच भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये कांद्याबाबतीत होऊ घातलाय ऐतिहासिक महाकरार. पण भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये कांद्याबाबतीत कोणता ऐतिहासिक महाकरार होणार आहे, याचा परिणाम भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार आहे, यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याच्या बाजारभावात किती तेजी येऊ शकते. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास. जर काही बाजार समित्यांचा विचार केला तर कांद्याचा बाजारभाव 1500 रुपये प्रति क्विंटलच्या सुद्धा खाली आलाय. अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेला कांदा उत्पादक कास्तकार बांधव आशेच्या नजरेनं काहीतरी घडतंय का याकडे पाहतोय. तर तुमच्यासाठी थोडीशी दिलासादायक बातमी जी बांगलादेश आणि भारत यांच्या दरम्यान होणाऱ्या कांद्याबाबतीत कराराची आहे. तर हा करार नक्की असणार कसा आहे, याच्यामुळे कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की भारत हा जगातील सर्वात महत्त्वाचा कांदा निर्यातक देश, बांगलादेश हा जगातील सर्वात महत्त्वाचा कांदा आयातक देश. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, भारताला बांगलादेशला कांदा द्यायला परवडतो, कारण भारत आणि बांगलादेश बाँड्री फार या ठिकाणी जवळ आहे. आणि भारताकडून बांगलादेशला कांदा घ्यायला याच्यामुळे परवडतो की बांगलादेशला भारत हा जवळ पडतो. इतर देशाकडून घ्यायचं म्हटलं तर फार महाग पडतंय, ट्रान्सपोर्टिंग जास्त आहे, वाहतुकीचा खर्च जास्त आहे, विम्याचा खर्च जास्त आहे आणि इतर देशांचा कांदा चवीला चांगला नाही, टेस्टला चांगला नाही. ह्या ओव्हरऑल गोष्टींचा विचार केला तर बांगलादेशला भारताकडून कांदा घेणं परवडते. आता महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्यावा लागेल की घोडं कुठं अडलंय. तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशला कांदा घ्यायचा आहे, भारताला कांदा द्यायचा आहे, परंतु या ठिकाणी थोडंसं जे आहे वातावरण टेन्स असल्यामुळं हे असणारे जे आपण म्हणतोय की मुद्दे पुढे सरकत नाहीत. आपण जर सध्या बघितलं तर या ठिकाणी यावर तोडगा निघण्याची शक्यता नाही. एक असा करार होऊ शकतो भविष्यात की ज्यामुळे दरवर्षी बांगलादेशला एका लिमिटमध्ये कांदा हा खरेदी करावा लागणार आहे. जसं की याच्याबद्दल चर्चा आहे की दरवर्षी बांगलादेश 9 ते 10 लाख मेट्रिक टन कांदा जवळपास आयात करतो. त्यापैकी 50% कांदा हा बांगलादेशने ॲक्युरेटली एक 15 जुलै ते 15 ऑगस्टच्या दरम्यान खरेदी करायला हवा. ज्याच्यामुळे काय होईल की या असणाऱ्या दोन देशातील या करारामुळे जो भाव हा आपल्याला पावसाळ्यात सुरुवातीला पडताना दिसतो त्याला कुठंतरी आधार मिळू शकतो. हा सरकारचा यामागचा हेतू आहे. तर त्यामुळं ओव्हरऑल डिसिजन मेकिंग कशी होते ही भविष्यात बघावी लागेल. पण असं म्हटलं जात आहे की या ठिकाणी आपल्याला हा करार होताना दिसू शकतो. समजा आपण गृहीत धरू की चला 5 लाख मेट्रिक टन दरवर्षी खरेदी करण्यासाठी या ठिकाणी परवानगी दिली किंवा असा करार झाला तर याचा इम्पॅक्ट कसा होणार? तर लक्षात घ्या, याचा इम्पॅक्ट असा होईल की यामुळं आपल्याला कांद्याचे बाजारभाव जे थोडंसं जून जुलैमध्ये कोसळताना दिसतात त्यांना आधार मिळताना दिसेल. याच वर्षी सांगायचं म्हटलं तर कांद्याचा बाजारभाव तब्बल 20 ते 30% जून जुलैमध्ये कोसळला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर इमिजिएट इफेक्टनं हा जर असणारा करार झाला तर तुम्हाला सांगतो 15 ऑगस्ट नंतर कांदा दर हे सुधारू शकतात आणि एक इनिशियल स्टेजला 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव 2000 क्रॉस होताना दिसू शकतो. पण या ठिकाणी घाईघाईनं मग लगेचच कांदा विकायचा नाही, असं केलं तर काय होते, कांदा भाव पुन्हा कोसळतील. तर मग काय करायचं आहे, 2000च्या वर भाव निघायला लागले की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विकायचा, ज्यामुळे आपल्या सर्व कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होऊ शकतो फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हे कसे राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपल्या सर्वांना इथं आवडला आहे म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.